Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा 9th स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा पार्ट 2चा थर्ड लेसन म्हणजे ट्रायंगल आपण स्टार्ट केलेला आहे प्रॅक्टिस सेट 3.1 मधले. So student, now we have to see question number 8 of your practice set. आठवा प्रश्न खूप मोठा प्रश्न आहे, डायग्राम पण दिलेली आहे, फिगर तुमची 3.11 दिली आहे की याच्यामध्ये काय दिलेलं आहे, line AB and CD are parallel to each other and PQ is its transversal. PQ त्यांची छेदिका आहे, AB आणि CD ह्या दोन रेषा एकमेकांना समांतर आहे, PQ त्यांची छेदिका आहे. अजून काय दिलेलं आहे, रे PT, बघा हा रे PT आणि रे QT हे एकमेकांना इंटरसेक्ट करतात. कशामध्ये? आणि हे एकमेकांचे बायसेक्टर आहे. कशाचे? अँगल Pचा बायसेक्टर आहे PT, Qचा बायसेक्टर आहे QT, ते एकमेकांना इथे इंटरसेक्ट करतात. तर आपल्याला प्रूफ काय करायचं आहे, प्रूफ करायचं आहे PTQ हा जो आहे हा 90 डिग्रीचा अँगल आहे, इथे 90 डिग्रीचा अँगल तयार होतो, हे आपल्याला प्रूफ इथे करायचं आहे. मग आता ज्यावेळेस आपल्याला थेरम किंवा टू प्रूफ करायचं असेल तर आपल्याला काय लिहावं लागत असतं बाळांनो, गिवन लिहावं लागत असतं, टू प्रूफ लिहावं लागत असतं, मग प्रूफ लिहावं लागत असतं. मग आपण काय करूया, सगळ्यात पहिले गिवन, सगळ्यात सोपी स्टेप, तुम्हाला एक मार्क फ्रीमध्ये मिळून जाईल. 4 मार्काचं जर असेल प्रूफमध्ये गिवन तिथून पाहून तसंच तसं लिहायचं आहे. प्रश्नामध्ये जे दिलेलं असतं, प्रश्नामध्ये काय दिलं दिसतंय तुम्हाला, ते तसंच तसं कॉपी करायचं आहे. मग आपण फटाफट कॉपी करूया काय गिवन तिथूनच. ओके, जे प्रश्नामध्ये दिलेलं आहे, line AB is a parallel to line CD and PQ is its transversal. ती त्याची काय आहे, छेदिका आहे. अजून काय दिलं, एवढंच दिलंय का नाही, रे PT ते पण लिहून काढायचं. Ray PT and ray QT are the angle bisector. हे काय आहे एकमेकांचे, are bisector of, are bisector of कशाचे बायसेक्टर आहे, BPQ, याचा PT काय ह्याचा BPQ of angle BPQ आणि दुसरा अँगल कोणता आहे DQP, हां, किंवा PQD, PQDचा बायसेक्टर कोणता आहे QT and PQD, angle PQDचं हे काय आहे बायसेक्टर आहे. ओके, हे झालं गिवन. त्यानंतर टू प्रूव्ह काय सिद्ध करायचं आहे, हा 90 डिग्री आहे, ते पण तिथंच दिलेलं आहे. That is measurement of angle PTQ is 90 degree हे आपल्याला प्रूफ करायचं. म्हणजे हे तर एक मार्काचं फ्रीमध्येच आहे. हे गिवन पाहून लिहायचं प्रश्नामधून जे दिलेलं आहे आणि नंतर प्रूफ काय करायचं ते पण दिलेलं असतं. आणि मग पुढच्या स्टेपपासून आपली सुरू होते. टू प्रूफ किंवा प्रूफ, फक्त प्रूफ सुरू होतं. ठीक आहे, आता प्रूफ करण्यासाठी काय करावं लागणार आहे? घाबरून जाऊ नका, काही टेन्शन घेऊ नका. आता बघा, या PTमुळे ह्या अँगल BPQचे दोन समान भाग झाले. काय? XX नाव दिलं आहे. नंतर ह्या QT ह्या रेमुळे ह्या अँगलचे PQD ह्या रेचे दोन समान भाग झाले, त्याला मी YY नाव दिलं. येतं लक्षात काय केलं मी? फक्त XX YY असं नाव दिलेलं आहे. मग मी आता इथे ह्या अँगलला काय म्हणू शकते रे? Angle BPQ. Okay, therefore angle BPQ माझा 2x तयार होईल. हां, कारण का XX हा जर 90 असेल तर हा 45 45, हा 90 असेल तर हा 45 45, अशा पद्धतीने अँगल बायसेक्टर येतं लक्षात. त्यानंतर दुसरा अँगल काय आहे? PQD. हां, angle PQD, therefore angle PQD is equal to 2y. त्यानंतर आता मी त्याचं डिवायडेशन करणार आहे, कशा पद्धतीने BPQ तयार होते. देअरफोर अँगल BPQ कसा तयार झाला रे? BPQ सांगा. BPQ BPT plus QPT. येत आहे लक्षात कसा तयार झाला? BPT हा अर्धा अँगल आणि हा QPT हा अर्धा अँगल याच्यापासून तयार झालेला आहे. मग लिहा तिथे angle BPT plus angle QPT is equal to, हां काय झाले तुमचे, याच्यात व्हॅल्यू टाकू मग. Angle BPQ is equal to हा किती आहे एक्स, हा पण किती आहे x is equal to 2x. याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं मी. येते लक्षात? BPT लिहिला इथे, त्याची व्हॅल्यू काय एक्स, QPT याची व्हॅल्यू काय एक्स, एक्स प्लस एक्स किती झाले 2x झाले. सेम आता आपण करणार आहोत या अँगलच्या बाबतीत पण. PQD कसा तयार झाला? PQT आणि DQT. Okay, therefore angle PQD कशापासून तयार झाला? अँगल PQT आणि angle DQT, angle DQT याच्यापासून तयार झालेला आहे. म्हणून अँगल PQD लिहिणार कसं? PQT किती आहे रे? PQT Y आहे आणि DQT पण काय आहे? Y आहे. त्या व्हॅल्यू टाकूया. Y plus Y is equal to 2y. याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. इथपर्यंत सगळ्यांच्या I think लक्षात आलं असेल. काहीही विशेष केलं नाही, गिवन आणि टू प्रूफ तिथूनच पाहून लिहिलं. प्रूफमध्ये मी हा जो BPQ आहे याला 2x मानलं आणि PQDला 2y मानलं. मग तो कसा डिव्हाइड झाला, त्याचं डिव्हिजन कसं झालं किंवा त्याचे दोन भाग कोणते आहेत ते लिहिले आणि त्याची व्हॅल्यू टाकली, त्याला इक्वेशन नंबर 1. आणि PQD कशापासून तयार झाला? YY पासून, त्याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं आहे. इथपर्यंत I think सगळ्यांना क्लिअर झालं असेल. ओके, आता नीट लक्ष द्या इथे.
That is line AB is parallel to line CD and PQ ही आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. मग BPQ आणि DQP हे काय झाले? 180 डिग्री झाले, कारण काय झाले ते इंटेरियर अँगल झाले. मग आपण हे थेरम इथे वापरू शकतो. पुढे काय जाणार आहोत आपण इथे? देअरफोर लाईन AB तेच कॉपी करणार इथूनच, line parallel to line CD and line PQ is its transversal, PQ is its transversal. मग तुम्ही म्हणू शकतात काय? अँगल, इंटेरियर अँगल लिहा कोणते? BPQ, angle BPQ plus दुसरा कोणता? DQP, angle DQP is equal to 180 degree म्हणू शकतात का? येस, म्हणू शकतात. Why? Because they are the interior angle. त्याला रिझन पण लिहायचं आहे. आपण आपल्या मनाने लिहितोय का? नाही, त्याला कारण आहे. जेव्हा दोन समांतर रेषा असतात आणि त्यांना एक छेदिका छेदत असते तेव्हा त्याच्यामुळे तयार झालेले जे आंतरकोन असतात ते काय असतात? एकरूप असतात. हे आपण ऑलरेडी अगोदरच्या चॅप्टरमध्ये शिकलेलो आहोत. मग BPQची व्हॅल्यू किती आहे बाळांनो? 2x. मग BPQच्या ऐवजी आपण काय करूया? 2x value टाकूया. DQPची व्हॅल्यू किती आहे बघा, PQD किंवा DQPची व्हॅल्यू किती आहे? 2y. उलटं पालटं पाहून घ्या. Is equal to 180 degree. कुठून टाकली? आपल्या मनाने टाकली का? नाही, by equation number 1 and 2. Okay, from equation number 1 and 2 मधून आम्ही ही व्हॅल्यू टाकलेली आहे. प्रत्येक गोष्टीला आपण प्रूफ देतोय. मग आता काय झालं पुढे? 2x plus 2y is equal to 180 degree. मग आता हा 2 2 आपण इथे काय करूया? कॉमन काढूया. X plus y as it is. काय होईल रे पुढे? मग एक्स प्लस वाय किती येईल तुमचं? हा 2 काय आहे इकडे मल्टिप्लायला, इकडे जाताना डिवाइडला जाईल. तर 2 ने 180ला हे केल्यानंतर किती येईल तुमचं? 90 degree. Therefore x plus y किती आलं? 90 डिग्री आलं आहे. एक्स प्लस वाय आलं का? एक्स आणि वाय हे किती आलं टोटल? 90 डिग्री. याला इक्वेशन नंबर 3 नाव देणार आहे. इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना? गिवन पाहून लिहायचं, प्रूफ पाहून लिहायचं. प्रूफमध्ये आपण सगळ्यात पहिले हा अँगल 2x मांडला, हा 2y मांडला, मग हा कसा तयार झाला ती पूर्ण डिटेलमध्ये, मग हा कसा तयार झाला ते पूर्ण डिटेलमध्ये लिहिलं, त्याला इक्वेशन नंबर 1 2 नाव दिलं. त्यानंतर ह्या दोन्ही लाईन एकमेकींना पॅरलल आहे, PQ त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे, मग तयार होणारे इंटेरियर अँगल काय असतात? कॉन्ग्रंट असतात, म्हणून ते 180 डिग्री आहे असं आपण दाखवून घेतलं आणि ते आलेलं आहे एक्स प्लस वाय यांची बेरीज आलेली आहे 90 अंश. हे इथपर्यंत आपण क्लिअर केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही एक्स प्लस वाय जी व्हॅल्यू आहे ती एक्स प्लस वाय ही जी व्हॅल्यू, इथे एक ट्रायंगल तयार होतो, दिसतोय तुम्हाला? हा ट्रायंगल तयार होतोय, होतोय का? इथे आपल्याला ही किंमत टाकायची आहे आणि मग आपलं प्रूफ होईल की हा 90 डिग्रीचा आहे. येतंय लक्षात तुम्हाला? मग आपला ट्रायंगल PTQ याच्या पूर्ण अँगलची बेरीज 180 डिग्री आहे हे आपण दाखवणार आणि मग आपल्याला तिथे टी जो अँगल आहे तो 90 डिग्रीचा आहे हे आपण प्रूफ करू शकतो. मग आता हे सगळं स्क्रीनशॉट काढून घ्या. मग याच्यासाठी मला हे रफ करावं लागेल. ओके, चला आता पुढची स्टेप खूप सिम्पल आहे. काय करायचं? इन ट्रायंगल PTQ किंवा PQT, in triangle PTQ ते थेरम वापरायचं. Sum of all the measures of the angles in triangle is equal to 180 degree. त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, हे आपण वापरणार आहे. लिहून घेऊया पटापट. हे प्रिन्सिपल प्रत्येक ठिकाणी यूज होतंय. ठीक आहे, हे प्रिन्सिपल लिहून घेतलं. आता प्रत्येक अँगल लिहा. सो आता प्रत्येक वेळेस एक एक मध्ये आलं पाहिजे, एकदा पी, क्यू आणि टी. चला लिहूया फटाफट अँगलची नावं. Angle QPT, okay, P आला. त्यानंतर आता क्यूला घेऊ मधू. Angle PQT plus angle T, sorry PTQ, PTQ is equal to 180 degree. आता QPT बघा बरं, क्यू पी आणि टी काय आहे तुमचा? QPT x आहे, म्हणून याच्याऐवजी आपण काय करूया, एक्स ही व्हॅल्यू टाकूया. PQT बघा बरं, PQT याची व्हॅल्यू काय आहे? हां, याची व्हॅल्यू एक्स आहे, याची व्हॅल्यू वाय आहे. ठीक आहे, याची माहिती नाही आहे, PT टीच काढायचा ना तुम्हाला, तो आपण काढूया. पण एक्स प्लस वाय किती आलं आहे? बाय इक्वेशन नंबर 3 90 डिग्री आलेला आहे. मग आपण इथे एक्स प्लस वायची व्हॅल्यू डायरेक्टली 90 डिग्री टाकूया. मग आपल्याला PTQ आपोआपच 180मधून मायनस केल्यानंतर किती मिळणार आहे? Obviously 90 degree. Okay, हा 90 इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होईल? मायनस. मग अँगल PTQ किती मिळाला? PTQ मिळाला by equation number 1 and 2 90 degree आला की नाही? आपल्याला हा 90 अंश प्रूव्ह करायचा तो आलेला आहे. आणि ही व्हॅल्यू कुठून टाकली तुम्ही? बाय इक्वेशन नंबर 3. हे लिहायला विसरायचं नाही आहे, आपल्या मनाने टाकली का नाही आहे. सो अशा पद्धतीने आपण हे प्रूफ केलेलं आहे. जेव्हा दोन ParallelLines आहे, त्यांची एक ट्रान्सव्हर्जल आहे आणि इथे बायसेक्टर आहे, हा अँगल 90 डिग्री आहे हे आपण प्रूफ केलेलं आहे. कसं प्रूफ केलं? सगळ्यात पहिले मी हा जो पी आहे तो 2x मांडला, लक्षात घ्या. त्यानंतर हा जो क्यू आहे तो 2y मांडला. त्यानंतर हा BPQ कसा तयार झाला? BPQ हा BPT आणि QPT पासून तयार झाला, त्याचं मी इलुस्ट्रेशन लिहिलं, त्याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. त्यानंतर तुमचा PQD कसा तयार झाला? PQT आणि DQT पासून तयार झाला, त्याला 2y नाव दिलं, त्याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. त्यानंतर काय केलं मी, इंटेरियर अँगलचं थेरम वापरलं. That is ह्या दोन ParallelLines आहेत, त्याला एक ट्रान्सव्हर्जल आहे, मग इंटेरियर अँगल काय असतात तुमचे? कॉन्ग्रंट असतात, मग ते दाखवलं मी. That is angle BPQ आणि DQP is equal to 180 degree दाखवलं. ठीक आहे, 180 डिग्री दाखवल्यानंतर मग पुढे काय केलेलं आहे मी, हा एक ट्रायंगल घेतलेला आहे.
ठीक आहे. मग ते सगळं केल्यानंतर एक्स आणि वायची व्हॅल्यू मला 90 डिग्री भेटून गेली. त्याच्यानंतर मग मी ह्या ट्रायंगलमध्ये काय केलं, तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग ह्या एक्स आणि वायची मला ऑलरेडी माहिती होती की ही 90 डिग्री आहे, तर मग हा किती येणार आहे? 180मधून 90 गेल्यानंतर हा मिळणार मला 90 डिग्री. आणि अशा पद्धतीने माझा टी अँगल जो आहे PTQ हा मिळाला आहे मला 90 डिग्री. आता 9th आणि 10 नंबरचं एक खूप इम्पॉर्टंट एक्झाम्पल की जे एक्झाममध्ये 4 किंवा 3 मार्क्सला तुम्हाला विचारलं जाणार आहे. सो स्टुडंट, क्वेश्चन नंबर 9 तुमच्यासमोर आहे. काय दिलेलं आहे क्वेश्चनमध्ये? Using this information in the figure 3.12, 3.12 he figure दिलेली आहे. ही फिगर तुमच्यासमोर मी इथे ड्रॉ केलेली आहे. Find the measurement of angle A, B and C. A, B, C हे 3 मार्काला 3 क्वेश्चन इथे विचारलेले आहे. आता खूप सिम्पल आहे. तुम्ही जर आकृती व्यवस्थित तुमची जी फिगर आहे ती व्यवस्थित ऑब्झर्व केली तर याचा एक्झॅक्टली अपोजिट अँगल काय आहे? बी आहे. म्हणून हा 70 डिग्री आहे, म्हणून हा पण काय येईल तुमचा 70 डिग्री येईल. येते लक्षात तुमच्या? आता हेच फक्त आपल्याला आपल्या मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये मांडायचं आहे. त्यानंतर आता पहिले एक एक आपण स्टेप करून घेऊया आणि एक एक एक्झाम्पल सॉल्व्ह करून घेऊया. सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही काय म्हणू शकतात, angle C is direct, angle B is directly equal to 70 degree. का म्हणू शकतात? Because vertically opposite angle, it is vertically opposite angle. B किती आला? 70 डिग्री, की जो व्हर्टिकली अपोजिट आहे कशाच्या? 70 डिग्री. या 70 डिग्रीच्या अपोजिट बी आहे म्हणून तो पण किती येणार आहे तुमचा? सेम येणार आहे. मग तुम्ही याला एखादं नाव देऊ शकतात. फॉर एक्झाम्पल याला एक्स नाव दिलेलं आहे. मग तुम्हाला जर एक्सप्लेन करायचं आहे angle X congruent to angle B अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकतात, नावं देऊन सुद्धा करू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे पुढचा अँगल. आता साधी गोष्ट आहे, हा इथे 180 डिग्रीचा अँगल म्हणजे लिनियर पेअर ऑफ अँगल आहे. हा 100 आहे तर हा तुमचा किती येणार आहे? 80 डिग्री येणार आहे. 100 plus 80 is equal to 180 degree. मग तुम्ही angle C plus 100 is equal to 180 degree, therefore angle C is equal to, हा इकडे प्लस 100 आहे, इकडे जाताना मायनस 100 होणार आहे. देअरफॉर अँगल सी किती आलेला आहे तुमचा? 80 डिग्री. म्हणजे आपल्याला सेकंड जो अँगल आहे तो पण मिळालेला आहे किती? 80 डिग्री मिळालेला आहे. आता आपल्याला ए काढायचा. आता ए काढणं किती सिम्पल आहे. Sum of all the measures of all the angles of the triangle is equal to 180 degree. मग 70 प्लस 80 ही जी ॲडिशन आहे किती येणार आहे तुमची? 150. ती 180मधून वजा केली तर ए तुम्हाला इथे एक्झॅक्टली मिळणार आहे. मग थर्ड आपण अँगल काढण्यासाठी आपल्याला ते थेरम लिहावं लागणार आहे किंवा ते जी प्रॉपर्टी आहे ट्रायंगलची ती लिहावी लागणार आहे. Which property all of you know very well, that is the is equal to 180 degree. He property सगळ्यांना आता लक्षात राहिली असेल. आणि मग आपण कसं करणार, angle A plus angle B plus angle C is equal to 180 degree लिहिणार. अँगल ए माहिती नाही, अँगल बी आपला 70 डिग्री आलेला आहे, अँगल सी हा 80 डिग्री आलेला आहे, is equal to 180 degree. Okay, therefore angle A is equal to 70 plus 80 किती झाले तुमचे? 150. 150 is equal to 180 degree. Therefore angle A किती आला तुमचा मग इथे? हा 150 इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होणार आहे तुमचा? मायनस होणार आहे. मग 180मधून 150 गेले, किती उरले तुमचे? 30 डिग्री. किती आले? 30 डिग्री. सो अशा पद्धतीने तीनही अँगल्स आपल्याला मिळालेले आहे. आपलं आन्सर बरोबर आहे की नाही हे कसं टॅली करणार? 70 plus 80 150, 150 plus 30 is equal to 180. So अशा पद्धतीने 3 मार्क्ससाठी जर तुम्हाला क्वेश्चन हा विचारला गेला तर खूप सिम्पल क्वेश्चन आहे. पहिले आपण या अँगलला काहीतरी नाव द्या की हा एक्स हा 70 डिग्री आहे, मग याच्या व्हर्टिकली अपोजिट बी आहे म्हणून हा पण 70. हे दोघं लिनियर पेअर ऑफ अँगल आहे म्हणून त्या पद्धतीने लिहा तुम्ही. इथे बघा लिहायचं राहून गेलं, हे कंपल्सरी लिहायचं आहे, लिहिलं नाही तर आपल्याला त्याचे मार्क्स मिळणार नाही. हां, त्याला रिझन लिहिणं गरजेचं आहे. Linear pair of angles. Okay, so आणि तिसरे आता sum of measure of all three angles of triangle is 180 degree, हे रिझन तर सगळ्यांचं तोंडीपाठ झालेलं आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 9 जो खूप सिम्पल होता तो मी ते सॉल्व्ह करून दाखवलेला आहे. Let's see the last question of this practice set.